Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव बजरंग अमरसिंग लंगडेवाले. जे मयत झालेले आहे ते माझे सख्खे मोठे मामा आहे. काल संध्याकाळी शेतावरनं निघाले ते.
कुठून?
अ, गट्टेवाडी, तालुका तालुका तुळजापूर,
तालुका? धाराशिव.
धाराशिव जिल्हा. अ, काल येताना ट्रक अ, त्याला काय एम एस सव्वीस बी एकोणऐंशी सत्तावीस या ट्रकाने त्याला धडकले.
एम एस सव्वीस बी
त्यांचं सगळं खाली पाय बी सगळं तुटले त्यांचे. ट्रकवरली वरनं गेली त्यांच्या ट्रक. अपघात झाले त्यांचा. काल रात्रीचं आलं, इकडं थोडा जीव होता, इकडं आले, थोडं डॉक्टरने ट्रीटमेंट केलं, पाय बी कापले त्यांचं. थोडं उशीर राहिले, मग एक अपघात झाले त्यांना.
अपघात कुठं झाला?
हैदराबाद रोड, मुळेगाव फाटा.
Treatment?
Treatment civil.
Chhatrapati रुग्णालय, सोलापूर.
साहेब, राहणार सोलापूर. काल आमचे स्लॅटोस परिसरातील रहिवासी आमचे काका शंकरसिंग कैयावले यांनी का त्यांचे शिवसिंगवाले यांनी शेताकडे गेले होते. त्यांनी कट्ट्यावर त्यांचं शेत आहे, त्या ठिकाणी शेतावरून घरी येताना परत येताना त्यांना मागून भरधाव वेगाने येणारी वाहन एम एस तेरा एम एस सव्वीस बी एकोणऐंशी सत्तावीस या वाहनाने ट्रकाने भरधाव वेगाने येऊन त्यांना मागून धडक देऊन भरधाव त्यांच्या पायावरनं गेली.
एम एस सव्वीस बी एकोणऐंशी
गेल्यानंतर त्यांचं आकस्मिक त्या ठिकाणी म्हणजे ॲक्सिडेंट झालं. त्यांनी त्या ठिकाणी जमिनीवर कोसळले. त्या ठिकाणी प्रशासनाचं म्हणजे हैदराबाद आणि मुळेगाव या रस्त्यावर प्रशासनाचं कुठलीही व्यवस्था नाही. सर्व्हिस रोड ही तिथं व्यवस्था नाही. त्या त्या ठिकाणी त्या परिसरातील ग्रामीण लोकांना येण्या जाण्यासाठी अत्यंत त्रास होतो आहे. त्यासाठी प्रशासनाने कुणाची जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी सर्व्हिस रोड केलेली नाही व असे अनेक प्रकार त्या ठिकाणी घडत असतात. प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्या ठिकाणी सर्व्हिस रोड व पर्यायी मार्ग त्या नागरिकांना त्या ठिकाणी पर परिसरातील नागर नागरिकांना येण्या जाण्यासाठी व्यवस्था करावी, हे मी प्रशासनाला विनंती करतो. असे अत्यंत भयानक घटना त्या ठिकाणी घडत असतात. अपरात्री रात्री अपरात्री कुठे कुठेही जात असतात परगावी, तर त्या ठिकाणी अत्यंत जीव धोक्यात घेऊन लोकांना त्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. तर प्रशासनाला तेवढंच विनंती आहे की त्या ठिकाणी लोकांची जाणीवपूर्वक आणि एक त्यांचे भावनिक विचार करून त्या ठिकाणी उपाय उपाययोजना करावी.
राम शिवसिंगवाले.
काय झालं काका नेमकं? काय झालं?
ते भाऊ जरा थोडं गावाकडे गेला होता. गावाकडे गेल्यानंतर येताना तो गाडीवरून खाली पडल्यानंतर ट्रक गेली.
ते किती मुलं आहेत त्यांना?
त्यांना एक आणि दोन मुलं आहेत.
दोन मुलं. नातू किती जण आहेत? नातू एकटा?
हा ना, दोघं जण आहेत.
दोघं जण.
हां.
ॲक्सिडेंट झाला का?
हां, ॲक्सिडेंट झालेला आहे.
आणि जागेवर कोसळून मृत्यू झालेला आहे.
हा, झालं.
तुम्ही कोण लागतं त्यांचं?
माझा भाऊ आहे मोठा, माझा माझा मोठा भाऊ.